शिवसेनेने उमेदवारी नाकारलेल्या विरोधी पक्षनेत्या प्रमिला केनी यांनी अपक्ष उमेदवारी म्हणून अर्ज दाखल केला होता त्यांना राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाने पुरस्कृत केले असून राष्ट्रवादीच्या उमेदवार दीपा गावण यांनी आपला अर्ज मागे घेतला आहे अशी माहिती जिल्हाध्यक्ष मनोज प्रधान यांनी दिली आहे प्रमिला केनी या मागील निवडणुकीत सर्वाधिक मताधिकांनी विजयी झाल्या होत्या मध्यंतरी त्यांनी एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेमध्ये प्रवेश केला होता कळवा येथील प्रभाग क्रमांक तेवीसमधून त्यांना व त्यांचे पुत्र मंदार केनी यांना उमेदवारी मिळेल अशी अपेक्षा होती मात्र प्रमिला केली यांना शिवसेनेकडून उमेदवारी देण्यात आली नव्हती त्यामुळे प्रमिला केनी यांनी अपक्ष अर्ज दाखल केला होता आज राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाने त्यांना बिनशर्त जाहीर केलाय हा पाठिंबा जाहीर करण्यापूर्वीच राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या उमेदवार दीपा गावंड यांनी आपला अर्ज मागे घेतलाय राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाने पाठिंबा दिला असून त्यांचा विजय निश्चित असल्याचा विश्वास प्रमिला ताईंबद्दल सगळ्यांनाच माहिती आहे त्यांच्यासारखा कार्यकर्ता या कळव्यामध्ये नाही त्यांच्या मागे केणी साहेबांचं काम आहे आणि खऱ्या अर्थाने त्या आज गेल्या होत्या तिकडे आपला उमेदवारी अर्ज मागे घ्यायला त्यांच्या पक्षाने त्यांना तसं सांगितलं पण तिकडे रुताताई आम्ही सगळे त्यांना भेटलो आणि त्यांना आम्ही कन्व्हिन्स करू शकलो की आम्ही दीपाक गावणताई ज्यांनी आमचा चिन्हावर फॉर्म भरलेला त्यांनी माघार घ्यायची त्यांनी तयारी दाखवली आणि आम्ही आमच्या पक्षाकडनं त्यांना पुरस्कृत केलं त्यांनी पण इतक्या वर्षाचं त्यांचं काम होतं इतके वर्ष राष्ट्रवादीवर वर त्यांनी काम केलेलं आहे त्यामुळे त्यांनी हो सांगितलं आणि आज आपण या ठिकाणी उभे आमच्या जे दोन चिन्हावर लढणारे उमेदवार असतील ते आणि ताई ह्या एकत्र फिरतील आणि आम्ही एक मत हे त्यांच्या चिन्हावर मागणार आहोत आणि दोन मत ही आम्ही आमच्या तुतारीसाठी मागणार हो नक्कीच झालंय कारण खरोखर म्हणजे निवडणुकीला उभं राहणारा उमेदवार जसा असावा तशा आहेत त्या आहेत मंदारही आहे त्यांचा त्यांच्या मतदारांशी खूप चांगला कनेक्ट आहे ऑफिस मध्ये त्या नेहमी असतात आणि सर्वात मुख्य म्हणजे त्यांनी कामंही भरपूर केली आहेत प्रभागामध्ये जी कामं त्यांनी केली ती त्यांची आणि म्हणून सांगतात आणि जी आमदारांच्या निधीतून झाली आहे ते त्यांची असं ते सांगतात त्यामुळे आम्हाला असं वाटलं की ही संधी आम्ही सोडू नये एवढा जर विनिंग कॅन्डिडेट आपल्याकडे आला तर अजूनच पक्षाला पण थोडंफार बळ मिळतं आणि त्या आमच्याच होत्या आमच्याच होत्या त्या त्या परत आल्या अपक्ष असताना मला वाटलं मी एकटीच आहे पण आता पक्षाचा पाठिंबा मिळाल्यामुळे मला आता थोडासा धीर आलेला आहे आणि मी आता जोरात प्रचार करू शकते त्या अगोदर आमच्या राष्ट्रवादीमध्ये होती शरद पवार साहेबांच्या काळामध्ये जी होती आता तुतारीमध्ये जी आहे तीच आता ह्याच्या पुढे सुद्धा राहील त्या नागरिकांच्या पाठिंब्यामुळेच मी खरे म्हणजे इथे फॉर्म भरला आणि आता काल सुद्धा माझ्याकडे खूप जनसमुदाय आलेला होता आणि त्यांनी मला सांगितलं की पक्षाने जरी तुम्हाला पाठिंबा पा, मागे घ्यायला सांगितला असेल तरी आमचा तुम्हाला पाठिंबा आहे तुम्ही फॉर्म मागे घेऊ नका आम्ही तुम्हाला भरघोस मताने निवडून देऊ आणि आता आम्हाला राष्ट्रवादीचा हे मिळाल्यामुळे आणखी मला भरभक्कम असा पाठिंबा झालेला आहे दोन हजार सात मधून जी निवडून आल्यानंतर जो मुकुंद कामाचा सपाटा लावलेला होता आणि त्यासाठी त्यांनी स्वतःचा जीवाचं रान केलेलं होतं आणि कोरोना काळामध्ये पण त्यांनी स्वतःचा जीव गमावलेला असताना त्याच्यामुळे लोक त्यांना जास्त ओळखतात माझ्यापेक्षा जा त्यांना जास्त ओळखतात आणि त्यामुळे मी आणि मंदारकेणी आम्ही दोघं जण त्यांच्या लिस्ट मध्येच असतो